नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक असे शेवग्याचे पराठे. बघा, आपल्याला सुद्धा रोज प्रश्न पडतो का नाही, मुलांच्या नाश्त्याला असो किंवा टिफिनला रोज रोज काय बनवायचं, तर तुम्ही हे पराठे बनवू शकता. अगदी करायला सोपे आहेत आणि याचे फायद्याला फायदे सांगायला गेले तर भरपूरच आहे. हे नेमके शेवग्याचे पराठे कसे बनवायचे ते तर आपण पाहणारच आहोत, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवेत ह्या शेवग्याच्या शेंगा. आम्ही तर ह्याला शेवग्याच्या शेंगा म्हणतो, काही जण शेकटाच्या शेंगा म्हणतात. साधारण इथं चार ते पाच इतक्या ह्या शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. तुम्हाला कितपत पदार्थ हा करायचा आहे त्यानुसार ना तुम्ही ह्या शेंगांचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल, पण शेंगा मात्र ह्या जरा जाडीच्याच घ्यायच्या, म्हणजे ह्याच्यातला गर जो आहे ना तो जास्त प्रमाणात निघतो.
शेवग्याच्या शेंगांचे फायदे सांगावे तितकेच कमी आहेत. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगाचा पाला आहे ना त्याचे सुद्धा खूप असे फायदे आहेत. त्याचबरोबर ह्याच्या फुलांचा सुद्धा फायदा आहे. शिवाय ह्या शेवग्याची पावडर सुद्धा तयार मिळते, त्याच्यापासून सुद्धा खूप फायदा असा आपल्यासाठी होतो.
त्यामुळे ना जरूर ह्या शेंगांचं सेवन हे केलं पाहिजे. मुलं शेंगा खात नाहीत, त्यामुळे तुम्ही हे पराठे करू शकता.
आता शेवग्याच्या शेंगाचे फायदे सांगायला गेलं, शेवग्याच्या शेंगामुळे रक्तातील साखर जी असते ती नियंत्रणात राहण्यास मदत होते, परिणामी मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच पित्ताशयाचे कार्य सुधारण्यासाठी शेंगा खूप फायदेशीर असा आहे. बऱ्याच महिलांना बघा संधिवाताचा त्रास होतो, मग ह्या शेवग्याच्या शेंगाचं जर सूप पिलं ना तर तो संधिवाताचा त्रास होण्यास कमी होतो. शिवाय महिलांसाठी वरदान ठरतोय हा शेवगा. असे बरेच शेवग्याच्या शेंगाचे फायदे आहेत, त्यामुळे आपण ह्याचे वेगवेगळे पदार्थ तर करून खाल्लेच पाहिजे.
तर इथं बघा सर्व ह्या शेंगांना चिरून घेतल्यात आणि ह्याच्यावरची जराच आपल्याला ह्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या शेवग्याच्या शेंगा स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. आता ना आपण ह्या शेंगा शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये सर्व शेंगा घालूयात. शिजण्या इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, तर शेंगाच्या वरती इतपत आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. साधारण दीड ग्लास इतकं पाणी घातलं आणि ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालूयात, साधारण अर्धा चमच पाव चमच इतकी हळद घालून हे आपण मिसळून घेणार आहोत. शेंगामध्ये मीठ घातल्यामुळे ना ह्या शेंगा चवीला सुद्धा छान लागतात. म्हणजे शेंगा शिजत असताना मीठ आतपर्यंत जा-, जातं, त्यामुळे शेंगा ह्या चवीला लागतात आणि हळद घातल्यामुळे ना शेंगा शिजल्यानंतर रंग सुरेख येतो. आता बघा हा कुकर आपण गॅसवरती नेऊन ठेवणार आहोत आणि चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत. बघा पाच शिट्ट्या झालेत, गॅस बंद करून कुकर खाली घेतला. कुकर थंड झाला की मगच आपल्याला कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. बघा शेंगा आपल्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत, हे तर तुम्हाला समजतच असेल. आता आपल्याला शेंगामधलं ह्या पाणी नितळून घ्यायचं आहे. एका चाळणीवरती ह्या शेंगा काढायच्या, म्हणजे ह्याच्यातलं सगळं पाणी एक्स्ट्राचं आहे ते निघून जातं. शेंगा ह्या आपल्याला मऊसूत अशा शिजून घ्यायच्या आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा शिजवायच्या नाहीत किंवा कच्च्या सुद्धा शेंगा ठेवायच्या नाहीत. आता हे बघा, हे शेंगाचं पाणी आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाही, हे खूप पौष्टिक असं पाणी आहे. आता पुढे काय करायचं ह्या पाण्याचं तर तुम्हाला सांगेलच. आता बघा ह्या शेंगा आहेत ना, ह्याच्यातला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. शेंगामधला गर बघा कशा प्रकारे काढायचा, म्हणजे जास्त हात सुद्धा आपला खराब होत नाही. एक शेंग घ्यायची, एका शेंगाचे बघा मधीतून असे भाग करायचे आणि चमच्याने असा गर काढायचा, सहजपणे निघला जातो, जरा सुद्धा आपल्या हाताला हा गर चिटकत नाही.
आता अशा पद्धतीने बाकीचा सुद्धा आपण गर काढून घेणार आहोत. शेंगामधील गर काढण्याची तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. ह्या शेंगा आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्या आणि नंतर पुरण कसं आपण चाळणीने चाळतो तर तुम्ही तशा प्रकारे ह्या शेंगा चाळून घेऊ शकता. म्हणजे जे ह्याचा गर आहे ना तो चाळणीतनं खाली पडेल आणि जो वरच्या शेंगाचा चोथा आहे तो चाळणीमध्येच राहील. तुम्हाला दोन्हीपैकी कुठली पद्धत आवडते ते तुम्ही करू शकता, पण मला तरी हीच पद्धत सोपी वाटते गर काढण्याची. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणाऱ्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सुद्धा सर्व व्हिडिओ करून पाहाल. माझा नेहमी एकच हेतू असतो तो म्हणजे सर्व व्हिडिओ साध्या सोप्या, जेणेकरून त्या सर्वांना करून पाहता यावे असे छान छान व्हिडिओ अपलोड करत असते. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बोलूसपर्यंत बघा इथं सर्व शेंगामधला जो गर आहे तो काढून झालेला आहे. आता आपला जेवढा गर आहे तेवढा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये अर्धा इंच इतकं आलं घातलेलं आहे, दोन इतक्या लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घातली. आता पाणी न घालता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. पाणी न घालता इथं मस्त आपली अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवूयात. आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेली ही पेस्ट काढून घेणार आहोत. तुम्हाला ना ह्या शेंगा सहजपणे कुठेही मिळून जातील, म्हणजे अगदी बाजारामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात ह्या शेंगा यायला लागलेल्या आहेत. या महिन्यात ह्या शेंगा जरा जास्तच येतात आणि अगदी स्वस्त सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे ही रेसिपी नक्कीच करून बघा. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात, ते म्हणजे अर्धा चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच इतकी धना पावडर, अर्धा चमच इतके तीळ घातलेले आहेत. तीळ इथं अनपॉलिशचे घातलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे, पाव चमच इतकी हळद थोडीशी आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची.
हे आपल्याला.
सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. आता इथं लाल तिखटचं प्रमाण जरा कमी ठेवलेलं आहे, कारण आपण जेव्हा शेंगाचा गर मिक्सरला फिरून घेतला त्यावेळेस ना त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घातली होती, म्हणून इथं तिखटचं प्रमाण कमी केलं. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता हे सर्व छान असं एकजीव झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपण जे चपातीसाठी वापरतो तेच इथं घेतलेलं आहे, दीड कप इतकं गव्हाचं पीठ चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण छान असे मिसळून घेणार आहोत. आपल्याला वरून जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढा गराचा ओलसरपणा आहे ना त्याच्यामध्येच हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला वाटतंय की थोडंसं आपल्याला पाण्याची गरज पडणार आहे, तर आपण बघा अगोदर शेंगा शिजवलेलं जे पाणी होतं ना ते थोडं थोडं करून घालणार आहोत आणि हे पीठ मळून घेणार आहोत. साधारण इथं मी दोन ते तीन चमचे इतकंच ते पाणी वापरलं आणि छान अशी ही कणिक मळून घेतली. पण बाकीचं जे पाणी उरलेलं आहे ना आपलं ते तुम्हाला अजिबात फेकून द्यायचं नाही. ते पाणी खूप पौष्टिक असं आहे, त्याच्यापासून तुम्ही सूप करून पिऊ शकता. म्हणजे जरी संधिवाताचा त्रास होत असेल ना तर तो कमी होण्यास मदत होते, त्यामुळे सूप त्याचं नक्की करून प्या. आता बघा वरून थोडंसं तेल घालून छान अशी कणिक ही तिंबून घेतली. झाकण ठेवून ही फक्त पाच मिनिटं भिजत ठेवली. आता पाच मिनिटानंतर जसं आपण चपातीला उंडा करतो तसे उंडे करून घेणार आहोत, पण जरा छोटेच इथं उंडे करून घेतले.
तरी हे पीठ हाताला चिटकते असं वाटलं तर थोडंसं तेलाचा हात घेतला तरीसुद्धा चालेल.
रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं असं आपल्याला सुचत नाही किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी असो, एकदम बेस्ट पर्याय म्हणायला गेलात तर हे अतिशय पौष्टिक असे शेवग्याचे पराठे तयार होतात.
आता बघा आपण तयार केलेला उंडा जो होता ना तो एक उंडा घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावरती सुकं पीठ भुरभुरूयात आणि आपण जशी चपाती लाटतो का नाही अगदी तशी मोठी चपाती लाटून घ्यायची. आपण पीठ मळताना बघा मी भरपूर प्रमाणात कोथिंबीर वापरली, पण तुमच्याकडे जर पालक असेल किंवा मेथी असेल ती बारीक बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालू शकता. आता बघा इथं आपली मोठी एक चपाती लाटून झाली. आता ह्याच्यावरती ना आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही ना तेल लावून घेतलात तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तूप सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून घेऊयात. आपण लहानपणी बघा कागदाचा फॅन तयार करायचो, अगदी तसंच आपल्याला इथं सुद्धा करायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला एकावर एक दुमडत जायचं आहे. म्हणजे ना आपण इथं करत आहोत लच्छा पराठा, त्याच्यासाठी ना लच्छे छान असे तयार होतात म्हणून आपल्याला ही पद्धत करायची आहे. नंतर ह्याचा आपण असा रोल करणार आहोत, इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आणि जे शेवटचं टोक आहे ते आतल्या बाजूने दाबून घ्यायचं आहे.
वरून ना सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून आपण ह्याचा पराठा लाटून घेणार आहोत. पण पराठा जास्त पातळ नसतो, त्याच्यामुळे आपल्याला पातळ लाटायचा नाही, जरा जाडसरच असा ठेवायचा.
तर हा
पराठा लाटताना बेलण्याला किंवा पोलीपाटाला चिटकतोय असा वाटला की वरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून आपण लाटून घेणार आहोत. बघा इथं मध्यम साईजचा हा पराठा लाटून झाला, म्हणजे जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, ह्या पद्धतीत ठेवायचा. आता आपण तयार केलेला पराठा बाजूला ठेवूयात. आणखीन एक तुम्हाला पद्धत दाखवते पराठा करण्याची. सेम आपण उंडा घेतला, सुकं गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे, आपण चपातीला जशी घडतो अगदी तशी तेवढीच चपाती लाटून घ्यायची.
आणि
वरून थोडंसं इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं.
ह्याची
अशा प्रकारे घडी घालून घ्यायची इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपण लाटून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं चौकोनी आकार देऊ शकता किंवा तुम्हाला जर गोल आकार देता आला तर तुम्ही गोल आकार देऊ शकता. पण मुलांना असं वेगळं काहीतरी केलं, असा चौकोनी पराठा केला तर तो आवडतो, त्याच्यामुळे जरा चौकोनीच पराठा असा करायचा. आता दोन पद्धती तुम्हाला पराठ्याच्या दाखवल्या. आता चला तयार केलेले पराठे आपण शेकून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅसवरती अगोदरच तवा ठेवून गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की तव्याला सुरुवातीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा हा चिकटणार नाही. पराठा घालून घेतल्यानंतर एक बाजू भाजून झाली की वरून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला ही बाजू बदलून वरून तूप घालून छान खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. जेवढा पराठा छान असा खरपूस भाजला जाईल तेवढा तो खायला छान रुचकर असा लागतो. बघा ह्या लच्छे पराठ्याचे लच्छे कसे सुटलेत. छान दाबून दाबून मध्यम गॅसवरती आपल्याला हा खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना ना गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे. गॅस फास्ट ठेवला तर पराठा हा लगेच शेकला जाईल, पण तो आतून कच्चा राहील, कारण आपला पराठा जरा जाडसर असल्यामुळे. आणि जास्त लच्छे सुद्धा होणार नाही आणि पाहिजे तसा क्रिस्पी सुद्धा आपला पराठा होत नाही. त्याच्यामुळे मध्यम गॅस करून ना पराठा छान असा शेकून घ्यायचा. आता पहिला आपला पराठा भाजून झाला. आता आपण दुसरा जो पराठा तयार केला तो घालून घेतलेला आहे. त्याला सुद्धा मी वरून तूप लावून शेकून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेल लावा किंवा बटर लावलात तरी सुद्धा चालेल. बघा पराठा हा किती छान असा फुललेला आहे आणि मस्त इथं खरपूस असा भाजला गेलेला आहे.
मला जरी वाटलं
हा पराठा जास्तच करपल्यासारखा झालेला आहे, पराठा करपलेला नाही, छान असा भाजला गेलेला आहे. तुम्हाला जर खरपूस पराठा भाजलेला आवडत नसेल तर तुम्ही हलका रंग येऊन भाजलात तरी सुद्धा चालेल.
आता इथं बघा बरेच असे पराठे करून घेतले. साधारण आपण तयार केलेल्या पिठामध्ये पाच ते सहा इतके पराठे बनवून तयार होतात.
म्हणजे बघा अगदी छान खुसखुशीत असे आपले पराठे झालेत. बघा इथं तुम्हाला चौकोनी आकाराचा जो पराठा केला तो इथं जरा तुम्हाला मोडून दाखवला. छान ह्याला पदर सुटलेले आहेत आणि हा पराठा दह्यासोबत सांगायला गेलं तर अप्रतिम लागतो. ह्याच्यासमोर कशालाच तोड येणार नाही, इतका छान पराठा लागतो.
पराठा बघा, आहा काय ह्याला लेयर सुटलेत, चवीला सुद्धा तितकंच भन्नाट भारी लागतो. आणि आता खरंच सांगायला गेलं तर मुलं शेवग्याच्या शेंगा फारशा आवडीने खात नाहीत, पण शेवग्याच्या शेंगाचे त्यांना काय माहिती फायदे. पण आपण आई असल्यामुळे आपण थोडी ना हार मानणाऱ्यातले आहोत. शेवग्याच्या शेंगा खात नाहीत म्हणून काय झालं, तुम्ही जर असे पराठे करून दिलात तर त्यांना कळणार सुद्धा नाही की हे शेवग्याच्या शेंगाचे पराठे केलेले आहेत.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.